shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी ह्या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षातील पहिला सण म्हणजे मकर संक्रांती. आनंद देणारा सण म्हणून संक्रांतीकडे पाहिले जाते. यावेळी देशात विविध ठिकाणी पूजा अर्चना, विशेष गंगा स्नान, दान धर्म केले जाते. महाराष्ट्रात तीन दिवस संक्रांतीचे पर्व साजरे केले जाते. संक्रांतीचा आधीचा दिवस म्हणजे भोगी, त्यानंतर संक्रांत आणि नंतर किंक्रांत. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी हा सण साजरा केला जातो आणि हा सण संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या नावाने साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी जुन्या वाईट गोष्टींचा त्याग केला जातो. भोगी या शब्दाचा अर्थ आहे उपभोग घेणारा. या दिवशी खेड्यात घर स्वच्छ करून दारात रांगोळी काढली जाते. तसेच या सणानिमित्त भोगीची भाजी आणि त्यासोबत तीळ लावलेली बाजरीची भाकरी, लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी असे विविध प्रकार बनवण्याची परंपरा देखील आहे. महाराष्ट्रात एक म्हण प्रचलित आहे की जो न खाई भोगी तो सदा रोगी. या म्हणीमुळेच लक्षात येतं की भाजी आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे. आणि भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला खूप महत्त्व दिलं गेलेलं आहे. आपल्याला सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान करायचे आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ही एक वस्तू टाकायची ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व भोग हे दूर होणार आहेत आणि आपली चहूबाजूनी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. भोगीच्या दिवशी इंद्रदेवाची प्रार्थना करून त्यांची पूजा केली जाते, कारण इंद्रदेवांनीच पृथ्वीवर अमाप पीक पिकावीत अशी प्रार्थना केली होती. आणि या दिवशी जे आपल्याला केस धुवून शरीराची नकारात्मकता दूर करायची असते आणि म्हणूनच आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायच्या असतात, ज्यामुळे आपल्या शरीराबरोबर आपल्या मनी मनाची सुद्धा शुद्धी ही होतच असते. त्याचबरोबर जे आहे आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं सुद्धा पुण्य हे मिळत असते आणि आपल्या शरीरामध्ये असणारे जेवढे पण रोग आहेत त्यापासून मुक्ती मिळण्याकरता आपल्याला प्रार्थनासुद्धा करायची आहे. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर सगळ्यात पहिली वस्तू जी आपल्याला आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची ती म्हणजे गंगाजल. आता प्रत्येकाला जे आहे तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नाही, म्हणूनच जर आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये जर गंगाजल टाकलं आणि त्याने स्नान केली तर आपल्याला तीर्थक्षेत्री स्नान केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आणि त्याचबरोबर आपल्याकडनं कळत नकळत झालेल्या पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि दुसरी वस्तू जी आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे म्हणजे ते म्हणजे तीळ.
भोगीच्या दिवशी तिळाला खूपच महत्त्व आहे. भोगी संक्रांतीच्या दिवशी बघा आपण आवर्जून प्रत्येक वस्तू तिळापासून बनवलेली खातो. म्हणजे आपण तिळगुळ घ्या गोड गोड बोला बोलतो, कारण आपण तिळाचं सेवन करतो, लोकांना आपण तीळ वाटत असतो. त्याचबरोबर भोगीच्या दिवशी सुद्धा आपण मिश्र भाजी बनवतो आणि जे भाकरी आपण बनवतो त्याच्यावर आपण आवर्जून तीळ हे टाकून खात असतो. आणि म्हणूनच जे आहे त्या तेच तीळ जे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील टाकायचे, ज्यामुळे आपल्या शरीरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, जेवढे पण दोष आहे ते दूर होऊन जाणार आहेत. आणि पवित्र मनाने आणि पवित्र तनाने केलेली प्रत्येक कार्य, प्रत्येक सेवा जी आहे ती आपल्याला चांगलं फळ हे देत असते. आणि आपल्याला जे आहे आंघोळ करायची पण एक विशिष्ट पद्धत असते. म्हणजे पहिला एक मग आपल्या उजव्या खांद्यावर टाकायचे, एक मग जो आपल्या डाव्या खांद्यावर टाकायचा आणि मग आपल्याला आपल्या डोक्यावरनं स्नान करायचे. लक्षात ठेवा, भोगीच्या दिवशी आपल्याला केससुद्धा धुवा धुवायचे आहेत. स्त्री पुरुष लहान मुलं जे पण आपल्या घरामध्ये सदस्य असतील त्यांनी प्रत्येकाने आपल्या डोक्यावरनं स्नान करायचे. असं केल्यामुळे असं म्हणतात की आपल्या जीवनामध्ये जेवढे पण भोग आहेत ते नष्ट होण्यामध्ये मदतही मिळत असते. आंघोळ करताना आपल्याला श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण केलं तरीही चालणार आहे. म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा तुम्ही जप करू शकतात किंवा ओम नमः शिवायचा जप करू शकतात किंवा तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम ह्या मंत्राचा जप करू शकतात किंवा फक्त श्री गुरुदेव दत्त असं म्हटलं तरीही चालणार आहे. जिथपर्यंत तुम्ही आंघोळ करताय तिथपर्यंत तुम्ही निरंतर ह्या मंत्रांचा कोणताही एक मंत्र जरी तुम्ही जप केला तरीही चालणार आहे. त्याचबरोबर ह्या दिवशी नवीन कपडे परिधान करायचे आहेत. एकदम साधा सोपा हा उपाय आहे, पण ह्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व कष्ट, सर्व अडचणी, सर्व दोष हे दूर होणार आहेत. आणि जेव्हा आपल्या शरीरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता नसते तेव्हा आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून यश हे मिळत असतं. आणि म्हणूनच जे आहे अशा विशेष तिथीला आपल्याला अशा काही वस्तू टाकून आंघोळही करायची असते. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.